मित्रांनो, सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक शिक्षिका लहान विद्यार्थ्यांना गुड टच आणि बॅड टचचे धडे देताना दिसत आहे. तिची सांगण्याची पद्धत इतकी भारी आहे की व्हिडिओ पाहून तुम्हालाही हसू आवरणार नाही. सध्या तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये आपण बघत असलेली महिला नामिबियातील एक शिक्षिका आहे. या व्हिडिओमध्ये शाळेतील मुलांना गुड टच आणि बॅड टच याविषयी जागरूक करताना दिसत आहे. ती गाण्याद्वारे विद्यार्थ्यांना गुड टच बॅड टचचं महत्त्व पटवून देताना दिसते. तिचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होताना दिसतो आहे. व्हिडिओमध्ये तिचे हावभाव, गाणं म्हणण्याचा उत्साह, सगळं काही एकदम उत्साहात दिसून येत आहे. सध्या तिचा हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांचे हसू आवरत नाही आहे. हा व्हिडिओ मीडियावर ट्रेंडिंगचा विषय ठरला आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय की लहान मुलांना गुड टच आणि बॅड टच कशा प्रकारे ती महिला एका स्टोरीद्वारे आणि गाण्याच्या डान्सद्वारे शिकवत आहे. मुलांनाही ते बघून हसू येत आहे आणि हसता हसता ते धडा शिकत आहेत. या व्हिडिओने कशा प्रकारे गाण्यावरती हावभाव दाखवून शिकवले आहे ते आपण आता बघूया मित्रांनो.
No one should touch them. No one should squeeze them. And if you touch the private part, private part, private part. And if you touch the
शिक्षिका गाण्याद्वारे आणि हावभावातून धडा शिकवत आहे, तो मजेदार झाला आहे. विद्यार्थीही त्यावरती हसून हसून प्रतिक्रिया देत आहेत आणि आपल्या मॅडमने जे काही शिकवलं आहे ते चांगल्या प्रकारे समजून घेत आहे. तिचा उत्साह, हावभाव आणि मजेदार शिकवण्याची स्टाईल पाहून विद्यार्थ्यांनाही आणि तुम्हालाही हसू आवरला जाणार नाही एवढं नक्की. मित्रांनो, या महिलेला नोबेल पुरस्कार मिळाला पाहिजे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.